दोन दिवसांपासून पोलिसांशी संपर्क, त्याचप्रमाणे कुटुंबियांशी संपर्क त्यांचा लगातार सुरू आहे. ते आपल्यासोबत आहेत. घटनाक्रम अत्यंत भयानक आहे. प्रचंड संतापाची लाट या ठिकाणी उसळलेली आहे. लोकांच्या जनभावना काय करतात?
नमस्कार. सर्वप्रथम मी सांगू इच्छितो की पोलिसांना मनापासून धन्यवाद देतो की आम्ही जो अल्टिमेटम दिला होता यशस्वी शिंदेच्या कुटुंबासहित आणि सगळे नागरिक, सर्व राजकीय असतील या सगळेजण असतील, की फोर्टी एट आवर्समध्ये तुम्ही काहीतरी याचा सोक्षमोक्ष लावा. त्याप्रमाणे काल रात्रीच मला वाटतं साडेनऊ दहा वाजता त्या नराधमाला त्यांनी अटक केलेलं आहे. आणि येत्या काही दिवसात जर तो निर्णय झाला तर आम्हा सर्व मंडळींची एकच मागणी आहे की त्याला नुसती फाशी नाही तर भर चौकात सर्व नागरिकांच्या समोर त्याला फाशी द्यावी, जेणेकरून हा धसका इतरही जे पुढे करणारे नराधम असतील किंवा अशा या घटना होऊ नये, हा स्ट्रॉंगली मेसेज आपल्या महाराष्ट्रात गेला पाहिजे, अशी आमची सर्वांची मागणी.
एकंदरीत आपण बघितलं तर ह्या उरण परिसरा परिसराला शहराचं स्वरूप आत्ता कुठं लागू झालंय. अटल सेतू असेल किंवा आणखी काही जे काही मोठमोठे प्रकल्प येतात, मात्र पूर्वी जर आपण बघितलं तर हे जवळपास ग्रामीण गाव आणि आतापर्यंतच्या इतिहासामध्ये इतकी भयानक घटना या परिसरामध्ये, इथले इथल्या शांत परिसरामध्ये, इथल्या संयमी माणसांमध्ये, नागरिकांमध्ये कधीच घडली नव्हती. ही पहिल्यांदा अशी अशा प्रकारची घटना घडली.
मी एकच सांगतो की दोन दिवसापूर्वी देखील मी सांगितलं की इथे जी घटना घडते, आता जसं उरण रेल्वे स्टेशन आहे नव्याने चालू झालेलं, खारकोपर आहे, बामणडोंगरी आहे, या रेल्वे स्टेशनमधून बाहेरून म्हणजे मानखुर्द इकडनं हे मंडळी येतात आणि चरस गांजा विकत असतात. आणि चरस गांजा हा हा या मुळाचं हे मेन कारण आहे. हे जर आपण बंद केलं तर या घटना मला वाटतं ऐंशी टक्के बंद होतील. आणि हे इथे येऊन विकतात आणि लगेच ट्रेनमध्ये पुन्हा त्यांच्या परतावी होतात, त्यामुळे ते चोर कधी मिळणारच नाही. कारण पोलीस बांधवांना पण आम्ही विचारलं तर रेल्वे स्टेशनच्या भागात म्हणजे त्या परिसरात त्यांना जायला परवानगी नाही किंवा तिथे ते जाऊ शकत नाही. म्हणजे ह्या ज्या अशा हे आहेत याचं सांगड कुठेतरी आपण घालणं गरजेचं असं मला वाटतं. आणि चरस गांजा मी पनवेलमध्ये नवीन पनवेलला इस्त्रीवाल्याचा चरस गांजा इस्त्रीवाल्याच्या इथे आम्हाला पिशवी सापडून आम्ही उडवलं होतं, आम्ही कोणी बघितलं नाही. भाताणला असणारे ॲमिटी कॉलेज, पनवेलमध्ये असणारे कॉलेज, खारघरमध्ये किंवा नव्यानं झालेलं उलवे नोड किंवा उरण शहरामध्ये देखील हे जे उरण पनवेलमध्ये आहे हे सर्वप्रथम नेस्तनाबूत केलं पाहिजे. त्यासाठी कोणी सांगते पोलिसांचा त्यांना सहकार्य आहे, आम्ही सांगतो कुणाचं सहकार्य नाही मानलं, परंतु सगळ्यांनी मिळून हे चरस गांजाचा जो प्रकार आहे हा नेस्तनाबूत करणं फार गरजेचं असं मला वाटतं.
एक.